पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बठाण तालुका मंगळवेढा येथून भीमा नदी पात्रातून सामान्य नागरिकांना घर बांधकाम करण्यासाठी शासनाची स्वस्तात स्वस्त दरात वाळू मिळावी म्हणून शासनानं वाळू डेपो सुरू केले. परंतु सदरच्या ठेकेदार व स्थानिकचे महसूल विभागातील पोलीस अधिकारी यांनी संबंधित वाळू माफिया च्या सोबत संगनमत करून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवत आहेत. दररोज अवैध वाळूचे 200 हायवा टिपर अवैध वाळू भरून बेकायदेशीर वाहतूक करतायत. तसेच एकाही वाहनाला GPS नाही व गाड्यांवर नंबर प्लेट नाहीत. स्थानिक पोलीस अधिकारी यांना हा सर्व प्रकार चालू आहे, कारवाई करा म्हणून सांगितल्यावर ते आमच्याकडे विषय येत नाही असं सांगतात, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी केलाय. आर्थिक देवाणघेवाण झाल्यामुळे सर्वांची मिलीभगत असल्यानं तसेच अवैध वाळू उपसा ठिकाणी गुंड प्रवृत्तीचे 100 लोक आहेत, त्यांची चौकशी करण्यात यावी, त्यांच्यावर किती गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. शरद कोळी यांनी सोशल मीडियावर काही व्हिडिओ पोस्ट करीत पोलीस महानिरीक्षक, जिल्हाधिकारी सोलापूर, माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी बठाण तालुका मंगळवेढा येथून भीमा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा आहे तो तात्काळ बंद करून कारवाई करावी अशी मागणी केली. आता शरद कोळी यांनी केलेल्या आरोपात किती तथ्य आणि उचित कारवाई होणार का याबाबत महसूल व पोलीस प्रशासन खुलासा करणार का आणि काय भूमिका घेणार हेच आता पाहावं लागणार आहे.